श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहेत. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून या दिवशी घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात. या कार्तिक पौर्णिमेला मुख्य करून कार्तिक यांचं पूजन केलं जातं. वर्षातून एकदा स्त्रियांना भगवान कार्तिक यांचं दर्शन घेता येते. इतर वेळी महिला भगवान कार्तिक यांचं दर्शन करत नाही. म्हणून तुमच्या घराजवळ जर कार्तिक यांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की पूजा करून तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. कार्तिक एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून तुम्ही अजूनही तुळशी विवाह केला नसेल तर तो नक्कीच उद्या कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला करायचा आहे, कारण तो शेवटचा दिवस आहे. तुळशी विवाह करणे हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती कायम राहते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. तसेच मुलाबाळांचा विवाह योग जुळून येत नसेल तर तो सुद्धा जुळून येत असतो, म्हणून हा तुळशी विवाह जो आहे तर तो केला जातो. तसेच या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते, म्हणून त्यावेळी त्यांना बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा देखील या दिवशी केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभू शंकरांच्या विजयाला समर्पित आहेत, कारण या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 350 त्रिपुरवातीचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार हा दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते. दिवाळीप्रमाणेच कार्तिक पौर्णिमेला देखील दीपदानाला विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद घेण्याचा हा एक अतिशय शुभ दिवस मानला जातो. ज्यांनी दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले नसेल, घरामध्ये सूतक असेल किंवा काही अडचणी असेल आणि अशा वेळी जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी घरामध्ये लक्ष्मीपूजन केले नसेल तर अशांनी उद्या देव दीपावलीला आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. धार्मिक दृष्टीने कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. उद्या बुधवार कार्तिक पौर्णिमेला कोणत्याही परिस्थितीत 3 लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने फक्त एक दिवसात तुमची कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत.
तर असा हा लवंगांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तो मी हा लवंगांचा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी करत असतात. त्या उपायांचा आपल्याला अनंतपटीने फळ जे आहे तर ते मिळत असतं. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा सर्व देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता आणि म्हणून या दिवशी सर्व देवी देवता जे आहेत ते पृथ्वीवरती येत असतात, गंगा स्नान करतात आणि भक्तांना आशीर्वाद देत असतात. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला काही प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतो, त्यासाठी हवे ते कष्टसुद्धा करतो. परंतु तुम्ही कधी कधी बघितलं असेल, आपण कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली इच्छाही देखील पूर्ण होत नाही. अशा वेळी जेव्हा आपली इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा ती गोष्ट आपण तिथेच सोडून देत असतो आणि पुन्हा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत नाही. परंतु जर विशेष तिथीवरती तुम्ही तुमच्या प्रयत्नांसोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपली प्रत्येक इच्छाही देखील पूर्ण होते. आणि हा उपाय देखील आपल्याला आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठीच करायचा आहे. जर तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करायची असेल, नवीन घर घ्यायचं असेल, तर अशी कोणतीही कठीणातील कठीण इच्छा ही जी आहे तर ती या उपायाने तुमची नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष आपल्यामध्ये असतील तर ते निघून जातात आणि आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होते. जेव्हा आपलं मन हे शुद्ध आणि पवित्र असते तेव्हा आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
यामुळे सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात. आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे उपाय तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 अखंड फुलाच्या लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगा आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर त्याच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असेल अशाच तुम्हाला लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. फुलं नसणाऱ्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही, नाहीतर याचं कुठलंच फळ तुम्हाला मिळणार नाही. या 5 लवंगांसोबतच तुम्हाला 5 कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत, ज्याला कमळगट्ट्याचे बी असे सुद्धा म्हटले जाते. कमळाच्या फुलापासून हे कमळगट्ट्याचं बीज आहे तर ते तयार होते. आणि जिथे कुठे पूजा साहित्य आहे तर तिथे 5 रुपयांना एक कमळगट्ट्याचं बी मिळते. तर तिथून तुम्हाला 5 कमळगट्ट्याची बी आणायचे आहेत. आणि जर तुमच्याच घरामध्ये असेल तर ते तुम्ही घेतले तरी सुद्धा चालेल. तर अशा 5 लवंगा आणि 5 कमळगट्ट्याचे बी हे तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या देवघरासमोर बसायचं आहेत. भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. यानंतर मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. हा उपाय आपण कशासाठी करत आहे तर ते तुम्हाला व्यक्त करायचं आहे. आणि यानंतर या दोन्ही वस्तू तुम्हाला अशा ठिकाणी अर्पण करायच्या आहेत की जी इच्छा आपली पूर्ण करायची आहे. जसे की तुम्हाला नवीन घर खरेदी करायचं आहे, कोणतं घर खरेदी करायचं आहे तर तिथे जाऊन तुम्हाला या दोन्ही वस्तू अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण करताना कुंदकेश्वर महादेवाचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहेत आणि तिथे या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करायची आहे, एखादी जागा तुम्हाला घ्यायची आहे, तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहे परंतु ती जागा तुम्हाला भेटत नसेल तर तिथे तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. नक्की तुमची 2 ते 3 महिन्यामध्ये तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती 100% पूर्ण होईल. मुलांच्या समस्या असतील तर मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला या दोन वस्तू ठेवायच्या आहेत आणि मुलांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या तुम्हाला कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लवंगामुळे आपली इच्छा पूर्ण होते, नकारात्मक गोष्टीपासून आपले संरक्षण होत असते. आणि कमळगट्टा म्हणजेच कमळाच्या फुलावरती लक्ष्मी ही विराजमान आहे आणि कमळगट्ट्याचं बी हे कोणतीही गोष्ट आपल्याला प्राप्त करून देण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. म्हणून महाशिवपुराणामध्ये हा उपाय जो आहे तर तो सांगितला गेलेला आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही उद्या पौर्णिमेला हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, आलेला पैसा हा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्हाला उद्या एक उपाय सांगते, तर तो करायचा आहे. तुम्हाला एक खाऊचं पान घ्यायचं आहे, ज्याला विड्याचं पान, नागवेलीचं पान असेही म्हणतात.
तर ते पान स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि या पानावर तुम्हाला थोडंसं मध ठेवायचं आहे. अगदी तुम्ही 2 थेंब मध टाकला तरी सुद्धा चालेल. आणि या पानाचा आणि या मधाचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की देवी लक्ष्मीला खीर खूप जास्त प्रिय आहे, परंतु खिरीपेक्षाही लक्ष्मीला जे खाऊचं पान आहे आणि मध आहे तर त्याचा नैवेद्य खूप जास्त प्रिय आहे. आणि म्हणून पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात. आणि म्हणून तुम्ही उद्या कार्तिक पौर्णिमेला आपल्या देवघरातील माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून तिथे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचाच आहे. तसेच भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम रखडलेलं असेल, तुमचं काम पूर्ण होत नसेल, प्रयत्न करूनही त्यामध्ये यश मिळत नसेल, तर उद्या तुम्हाला या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एक पांढरं फूल घ्यायचं आहे किंवा लाल फूल घ्यायचं आहे, ते मधामध्ये बुडवायचं आहे आणि यानंतर हे फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. भगवान